नमस्कार, आगुंबेमधला आपला आज पहिला दिवस आहे. काल आपण कलिंगा रिसर्च सेंटरला मुक्काम केला होता. त्यानंतर आगुंब्यातलाच पहिला दिवस आपण बाहेर पडलोय. आता आपण तीन गोष्टी बघणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कुंद्रद्री हिल्स, त्यानंतर शृंगेरी आणि तिसरं म्हणजे agumब्याचा घाट आपण बघणार आहे. तर तीन गोष्टी झाल्यानंतर आपला आगुंब्यातला आजचा दिवस संपेल. कुठेतरी आगुंब्यात आपण जेवण करू आणि संध्याकाळी परत गुड्डेकेरीमधनं आपण KCREला मुक्कामाला येणार आहे. हा आजचा डे प्लॅन असणार आहे. आगुंबे खूप सुंदर आहे. आम्ही ज्या रोडनी काल KCREला गेलो तो जो अनुभव होता तो अंगावर काटा, दहशत सगळंच होतं. खूप डेंजर रोड होता. आणि काल आगुंब्यात आम्ही पोहोचलो आणि पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे हा जो रोड होता तो अत्यंत भयानक. म्हणजे रात्री आम्ही कसे गेलोय हे आमचं आम्हालाच कळलेलं नाहीये. दिवसा येताना आम्हाला कळलं की रात्री आम्ही कुठून गेलेलो आहे. गाडीने बरी साथ दिली, त्यामुळे गेलो आम्ही डबल सीट विथ लगेज. गौरवीला कुठे उतरावं लागलं नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीवरनं. तसेच आम्ही गाडी घातली आणि पोहोचली. नशीब गाडी पडली पण नाही. त्यामुळे आता आम्ही चाललोय कुंद्रद्री हिल्सला. Let's see.
आम्ही आता कलिंगा माने रिसर्च स्टेशनपासून निघालो आहे आणि बाहेर चाललो आहे. आज आम्ही जाणार आहोत कुंदद्री हिल्स आणि शृंगेरीला. भन्नाट रोड आहे हा, ऑफ रोड पूर्ण आहे. सो मध्येच उतरत मध्येच बसत अशी गाडी चाललेली आहे. It's a test of your driving skills. चलो.
माझ्या मागं तुम्ही बघत असाल तर ते कुंद्रद्री टेम्पल. कुंद्रद्री टेम्पल हे समुद्रसपाटीपासून 806 मीटर उंचीवर आहे आणि जैन धर्मांमधलं हे एक महत्त्वाचं मंदिर आहे. 23वे तीर्थंकर पार्श्वनाथ यांचं हे मंदिर आहे. इथे जर का बघितलं तर एक शिलालेख तुम्हाला दिसतो कन्नडमधला आणि एक मूर्ती दिसते. हा एक स्तूप आहे, स्तंभ आहे त्याला म्हणतो आपण तसा, आणि हे मंदिर आहे आगुंबेच्या जंगलातलं हे एक महत्त्वाचं मंदिर आणि डोंगरावर येते. इथून आगुंब्याचा खूप सुंदर व्ह्यू दिसतो. पश्चिम घाटी तर खूप विस्तृत आहेत, त्यामुळे खाली पसरलेली विस्तृत जंगलं ही इथून दिसतात आणि लांबपर्यंतचा खूप छान व्ह्यू इथून दिसतो. मंदिराला निळ्या रंगात रंगरंगोटी केलेली आहे, पण प्राचीन काळाचे दगडी शिलालेख, दगडी मूर्ती तुम्ही बघू शकता.
आता इथं या मूर्त्या दिसत आहेत बघा. आता या मूर्त्यांना मुंडकी नाही आहेत, अर्थात ती कशामुळे गेली हे वेगळं सांगायला नको आपण, पण अशा अनेक मूर्त्या आणि जवळपास 17व्या शतकातलं हे मंदिर आहे, म्हणजे 300-350 वर्षापूर्वीचं. आणि त्याच्या आधी अशा आख्यायिका सांगितली जाते की 2000 वर्षापासूनचं पूर्वी इथं जैन धर्मातले एक संत होते, त्यांनी या मंदिराची स्थापना केली. तशी सुंदर जागा आहे, आगुंबेपासून जवळ आहे. कधी आगुंबेला आलात तर नक्की भेट द्या. इथून आपण आता शृंगेरीला जाणार आहे.
कुंदद्री हिल्स बघून आम्ही निघालो शृंगेरीकडे. तुंग नदीच्या काठी वसलेलं शृंगेरी हे छोटंसं आणि टुमदार असं गाव आहे. हिंदू धर्मामधलं एक महत्त्वाचं असं स्थान म्हणजे शृंगेरी. नमस्कार, आता आम्ही आलो आहे शृंगेरीला. शृंगेरीच्या शंकराचार्यांच्या मठापाशी आम्ही आलो आहे. हा शंकराचार्यांनी स्थापन केलेला पहिला मठ आहे. भरपूर गर्दी आहे. पुढे आम्ही तुम्हाला दर्शन कसं होतंय ते दाखवतो.
नमस्कार, आपण शृंगेरीच्या मठात आहोत. शृंगेरीचा मठ ह्याला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण की जेव्हा 12व्या शतकात म्हणजे 12 शतकांपूर्वी, 1200 वर्षांपूर्वी जेव्हा भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये नास्तिकवाद हा वाढत होता आणि हिंदू धर्माला वारंवार चॅलेंज केलं जात होतं, तेव्हा शंकराचार्यांचा जन्म झाला केरळामध्ये. केलडी हे त्यांच्या गावाचं नाव आहे. तिथून त्यांनी खूप लवकर चारी वेदांचं शिक्षण घेतलं आणि लवकर त्यांनी संन्यास घेतला. 8व्या वर्षी संन्यास घेतल्यानंतर शंकराचार्य हे भारतभर फिरले आणि भारतभर फिरल्यानंतर शंकराचार्यांनी 4 मठ स्थापन केले. त्यातलं एक शृंगेरीला आहे, एक द्वारकेला आहे, एक बद्रीनाथला आहे आणि I think एक पुरीला आहे. तर भारताच्या 4 कोपऱ्यात त्यांनी 4 मठ स्थापन केले. त्यांनी उपनिषदं लिहिली आणि हे सगळं करून त्यांनी हिंदू धर्माला एका ज्याला म्हणतो आपण की एका नवीन फॉर्ममध्ये त्यांनी समोर आणलं. हिंदू धर्मावर जे वैदिक धर्मावरती जे काही आरोप होत होते त्यांना उत्तर दिलं. त्यांनी काही ग्रंथ लिहिले, काही स्तोत्र लिहिली आणि हिंदू धर्माचा प्रचार हा त्यांनी भारतभर केला. त्यातला पहिला मठ जो आहे तो आहे शृंगेरी मठ आणि तिथं आपण आत्ता आहोत. त्यामुळे हा शृंगेरी मठ आपण बघितला. आता इथून आपण पुढे जाणार आहे आणि बघणार आहे agumbeचा घाट.
नमस्कार, आपण अगुंब्यामध्ये आहोत आणि अगुंब्यातला हे दोन जे दगड आहेत ते इथला लँडमार्क समजले जातात. खरं तर रस्त्याच्या साईडला दगड आहेत, जाणाऱ्या गाड्यांना अजिबात कळत नाही की हा दगड नेमका कसला आहे किंवा याचं महत्त्व काय. पण दगडावर जर का तुम्ही बघितलं तर head of the ghaut, GHAUT ghaut, 1839, 1839, म्हणजे जवळपास आता 200 वर्षापूर्वीचा हा दगड आहे जो इंग्रजांनी इथं उभा केला. जो इंग्रजांचं राज्य होतं, 1818मध्ये इंग्रज आले भारतामध्ये आणि त्यांनी स्प्रेड व्हायला सुरुवात झाली. टिपू सुलतानचा त्यांनी पराभव केला होता कर्नाटकमध्ये आणि सगळी टेरिटरी होती ती टिपू सुलतानकडनं त्यांनी मिळवली होती. आणि त्यानंतर त्यांनी घाट बांधताना हे दगड इथं उभारलेले आहेत. पण हे ऐतिहासिक दगड अगुंब्याच्या घाटातले, कधी आलात तर एक दगडांपाशी 2 मिनिटं थांबा आणि इतिहास अनुभवा.
नमस्कार, आता 5, 5:15 वाजलेले आहेत. आम्ही आता अगुंबेचा घाट उतरून खाली आलोय सोमेश्वरा गावामध्ये. सुंदर घाट आहे, छान झाडी आहे, व्ह्यू मस्त आहेत आणि जे टर्न आहेत सगळे हेअरपिन टर्न आहेत 16 ते 17. त्याच्यामुळे ड्रायव्हरचं स्किल आहे प्रचंड, मागे बसण्याचंही स्किल आहे आणि सगळे स्किल्स तुमचे पणाला लागतात. छान असा घाट आहे agumbe ghat. आम्ही आत्ता तो उतरलाय. आता आम्ही परत हा घाट चढून वरती अगुंबे गावात जाणार आहे आणि त्याच्यानंतर आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. लाईटसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे आत्ता. आणि उद्या परत आम्ही हा घाट उतरणार आहे आणि पुन्हा एकदा चढणार आहे. तर चलो जाऊयात आता. आता आम्ही agumbe ghat चढायला सुरुवात केली आहे. This is the starting point. Someshwara गावामधनं लगेचच सोमेश्वरा गावापासूनच घाट हा चालू होतो.
घनदाट अशी झाडी आहे. भरपूर ऊन असून सुद्धा इथे सावली आहे सगळी. 16 ते 17 हेअरपिन टर्न आहेत या घाटाला असं म्हणतात. सो let's actually count की किती टर्न आहेत या घाटामध्ये. First turn, I hope तुम्हाला व्ह्यू दिसतोय मागचा. संध्याकाळचं 5:30 ऊन पडलंय घाटात. Second turn, is fourth turn, fifth turn, six turn, सहावा टर्न आहे हा. गाडीची पूर्ण हिमालयनची ताकद लागते चढताना, घाट चढताना जाणवतं की गाडी किती ताकद घेते ते. सेवन टर्न, सातवा टर्न आहे हा हेअरपिन. आणि एक गोष्ट जी जाणवते ती म्हणजे इथे जी लोक गाड्या चालवत आहेत ती थोडी कॉपरेट पण करतात. आठवा टर्न, एट टर्न, एकदम नॅरो हेअरपिन आहे हा. 8 टर्न. आणि या आठव्या टर्नला जी काही हाईट तुम्ही चढताय ती प्रचंड हाईट आहे. लगेचच तुम्हाला ते एलिव्हेशन जाणवतं की तुम्ही किती हाईट वरती आलाय. हा आठवा टर्न झाला, नववा टर्न आला, नववा टर्न आला, नववा टर्न आला, दहावा टर्न आहे. आता 11वा टर्न येतोय, मला दिसतोय वरती येताना. प्रत्येक टर्नला तुम्ही असं विश करता की समोरनं गाडी येऊ नये. येते फोर व्हीलर.
12वा टर्न आहे हा, 12th turn. आणि लगेचच 13वा टर्न आहे आणि वरनं I guess बस येते भरधाव वेगाने, कारण की लांबून हॉर्नचा आवाज आलेला आहे. 13वा टर्न आहे हा, 13वा टर्न आहे. ओके, लगेच 14वा टर्न आहे, 14वा टर्न आलेला आहे. सनसेट व्ह्यूला, अगुंबेचा जो सनसेट व्ह्यू आहे तिथे आता एवढी प्रचंड गर्दी आहे की ती बघून माझी तरी हिंमत होत नाहीये तिथे जायची, की एवढी जास्त गर्दी झाली आहे. आम्ही थोडासा ब्रेक घेतलाय कारण घाट चढलोय आता आणि हिमालयांचं टेम्परेचर हे 120 पर्यंत गेलं होतं. आणि त्याच्यामुळे थोडी गाडी कूल होतीये. आणि इथे पुढे एक नॅरो टर्न आहे, प्रचंड नॅरो टर्न, की जिथे दोन गाड्या एका वेळेला बसू शकत नाहीत, त्याच्यामुळे मागे गाड्या थांबवल्या जातात आणि मग त्यानंतर क्रॉस होत आहे. सो हा थोडासा डेंजरस टर्न आहे.